मुख्यमंत्री सहाय्यक निधी तथा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नाचणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगावच्या वतीने आज श्री बाल गणेश मंडळ पंडित दीनदयाल उपाध्याय चौक नाचणगाव येथे मंडळाचे अध्यक्ष योगेश ओक यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. त्यात नागरिकांना मार्गदर्शन करताना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरकर यांनी या शिबिराचा नागरिकांनी लाभ घेऊन विविध आजारांच्या तपासण्या करून घेण्याचे आवाहन केले.
निधी जर याच्यामध्ये काही आपल्याला आढळून आला त्यांना मदत केली जाते. अंतर्गत अर्थसहाय्य प्राप्त होऊ शकणारे व्याधी, विकार, आजाराची नावं आहेत, विनामूल्य या ठिकाणी त्यांच्या शिबिरामध्ये उपचार केला जाईल. त्यामध्ये विशेष करून या ठिकाणी जे आजार आहेत, हृदयरोग शस्त्रक्रिया, त्याच्यामध्ये बायपास सर्जरी असेल, हृदय व्हॉल्व बदलणे असेल, रक्तारोपण, ट्रान्सफर, डायलिसिस इत्यादी या ठिकाणी या अभियानाच्या वतीने करण्यात येणार आहे. कॅन्सरची शस्त्रक्रिया, काही दवाखाने आपण या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभागाने नियुक्त केलेले आहेत. त्या इथून रेफरशिप गेल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने त्या पद्धतीनं विनामूल्य हे जे काही आजार आहेत, तेराशे छप्पन प्रकारच्या आजारावरती उपचार या ठिकाणी गेलेल्या लोकांना ती होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं ह्या ज्या काही आहेत तज्ज्ञ डॉक्टर तिथे इथून पाठवल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत ते तपासून घेतील. आपल्या विनोबा भावे सावंगी रुग्णालय किंवा सेवाग्राम इत्यादी जे दवाखाने आपल्याला सार्वजनिक आरोग्य विभागाने उपलब्ध करून दिलेले आहेत त्यानुसार त्या ठिकाणी हे सगळं करण्यात येईल. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजना.